श्री क्षेत्र अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ प्रासादिक पादुकांच्या सांगली आगमनानिमित्त आयोजित भव्य पालखी शोभायात्रा शुक्रवार बारा डिसेंबर रोजी भक्तिमय वातावरणात उत्स्फूर्त प्रतिसादात पार पडली. शहरातील राम मंदिरातून पालखीचं पूजन करून मिरवणुकीची सुरुवात झाली. या शोभायात्रेचा शुभारंभ शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी भिडे गुरुजी यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आली. राम मंदिरातून प्रारंभ झालेली पालखी हिराबा कॉर्नर, गरवारे कॉलेज, शिवाजी महाराज पुतळा, एस टी स्टँड असा मार्गक्रमण करत आकाशवाणी मागील समर्थ कॉलनी येथे पोहोचली. मार्गभर ढोल ताशांचा दणदणाट, झांज पथकांचं सादरीकरण आणि जय स्वामी समर्थ घोषणांनी वातावरण भक्तिमय झालं होतं. महिलांची उपस्थिती उल्लेखनीय राहिली. मोठ्या संख्येने महिला भक्तांनी मार्गावर उभे राहत पादुकांचं स्वागत केलं. विविध समाज घटकातील नागरिकांनीही रांगोळ्या काढून, स्वागत कमानी उभारून आणि फुलांचा वर्षाव करून पालखीचं मनस्वी स्वागत केलं. संपूर्ण मार्गावर नागरिकांची मोठी गर्दी उसळली होती आणि वातावरणात एक वेगळाच आध्यात्मिक उत्साह जाणवत होता. या सोहळ्याचं आयोजन संयोजक गजानन हुलवाणे यांच्या पुढाकाराने करण्यात आलं. समर्थ कॉलनी येथे संध्याकाळी महाआरती आणि महाप्रसादाचं आयोजन झालं, तर पुढील दिवशी पहाटे पाच वाजता स्वामी समर्थ अभिषेक सोहळा पार पडणार आहे. ज्यांना कामाचा व्याप किंवा प्रकृतीमुळे अक्कलकोटला जाता येणार नाही, समर्थ भक्तांना सांगलीतच पादुका दर्शन मिळावं हा या उपक्रमामागील मुख्य हेतू असल्याचं आयोजकांनी सांगितलं. शोभायात्रेला सांगलीकरांनी मोठ्या उत्साहात प्रतिसाद दिला असून हा सोहळा शहराच्या धार्मिक परंपरेत विशेष ठसा उमटवणारा ठरला.
आशीर्वादाने गेले एकोणीस वर्ष माझा प्रकट दिन हा कार्यक्रम चालू असतो. हे परत यावेळी आपण एक पालखीचा अलग आगळा वेगळा एक पारंपरिक पद्धतीनं आपण मिरवणूक चालू केलेली आहे. हे मिरवणूक राम मंदिर चौकातून Panchmukhi Maruti road, Hiraba corner, Garware college, Chhatrapati महाराजांच्या पुतळ्यापासून एस टी स्टँड ते आकाशवाणी गजानन हुलवाणे यांच्या घरी जाऊन तिथे महाप्रसाद आहे. महाप्रसादाचा पण सुद्धा गोरगरिबासाठी आपण ते एक ठेवलेलं आहे. परत गेल्या नवीन वर्षाच्या पहिला गुरुवारी आपण एक दोन हजार लोक अक्कलकोट यात्रा म्हणून फ्रीमध्ये दर्शन घडवतो गोरगरिबांच्यासाठी. परत यावेळी वयस्कर लोक ज्याची परिस्थिती जायची होत नाही, परत बसमध्ये ज्याला प्रवास होत नाही त्यांच्यासाठी स्वामी समर्थ महाराजांचीच पालखी आपण सांगलीमध्ये मिरवणूक काढण्याचा हे उद्देश आहे, त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे.
आमचे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, आमचे सहकारी, एक युवा नेतृत्व असणारे गजानन हुलवान सातत्यानं स्वामी समर्थांचे मोठे भक्त आहेत. गेली सोळा वर्ष सातत्यानं या ठिकाणी त्यांचा उपक्रम हा स्वामी समर्थांचा चालूच असतो. त्याबरोबर जवळपास दोन हजार सर्वसामान्य महिलांना त्या ठिकाणी अक्कलकोटची वारी ते करतात आणि साधारण दोन हजार महिला त्या ठिकाणी जातात. कुठलाही एक रुपये न घेता, कुणाचीही देणगी न घेता स्वतःच्या कमाईतून करणारी अशी एकमेव व्यक्ती आहे. आज आमच्या प्रभागामधून आता हा सोहळा जात आहे. ही पालखी निघत असताना अत्यंत उत्कृष्ट असा प्रतिसाद आहे. या ठिकाणी महिला भगिनी ठिकठिकाणी रांगोळी काढतायत, ओवाळणी करतायत आणि अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये आजची ही पालखी सुरू आहे. यानंतर त्यांच्याच घराकडे समर्थ कॉलनीमध्ये महाप्रसादाचं प्रसादाचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यांचा हा स्तुत्य उपक्रम हा दरवर्षी चालतो आणि मोठ्या भक्तिभावाने सर्वजण त्यांना सहकार्य करत असतात, त्यांच्या बरोबर असतात. आज देखील गजानन हुलवाने यांनी काढलेला या पालखीला उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळत आहे आणि खऱ्या अर्थानं अक्कलकोट महाराजांचं दर्शन, त्यांच्या पादुकाचं दर्शन आमच्या सांगलीकरांना मिळणं आणि ते पण घरोघरी त्यांच्या दारात जाऊन मिळणं हे फार मोठं भाग्य आहे आणि हे भाग्य मिळवण्याचं काम आमचे गजानन भाऊ करत आहेत. तसे त्यासाठी त्यांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करत आहे.